तर हाय फ्रेंड, नमस्कार. तर चला माझ्या नवीन एका रेसिपीमध्ये तुमचे खूप सारे स्वागत आहे. तर चला आज बघू शकता तुम्ही, आज आपण बनवणार आहे छानपैकी अशी खमंग नाश्ता. तर चला कांदे पोहे नाश्ता बनवणार आहे. त्याच्यासोबत आहे सर्व काही आपल्याला तोंडी लावायला. तर घरचं दही आहे हे. आणि चला बघू शकता तुम्ही, कांदा घेतलेला आहे आणि काकडी वगैरे घेतलेला आहे. तर चला मी इथं ना सगळ्यात पहिले ना कढई गॅसवर ठेवली, 4 पळ्या तेल टाकून घेतलेलं आहे आणि ना 1.5 पाव पोहे आहेत हे. तर चला आपल्याला ना 1.5 पाव पोहे बनवून घ्यायचे. तर त्यासाठी मी 4 पळ्या तेल टाकून घेतलेलं आहे. मोठी पळी होती. आणि नंतर ना त्यामध्ये जिरा, मोहरी आणि मस्तपैकी ना शेंगदाणे टाकून घेतलेले आहे. भरपूर काही शेंगदाणे टाकायचे, तुम्हाला कमी जास्त प्रमाण करू शकता शेंगदाण्याचं, पण भरपूर शेंगदाणे टाकले की कांदा पोहे खूप छान लागतात. तर चला यामध्ये ना मिरचीही टाकून घेतलेली आहे. तर ही मीडियम मिरची होती, जास्त तिखट नव्हती. तर चला मस्तपैकी यामध्ये हळद आणि थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे फ्राय करताना. तर टेस्ट खूप छान येते याची. तर चला मस्तपैकी याला फ्राय करून घेऊया. हे फ्राय होत आलेलं आहे. आता ह्यामध्ये ना आपल्याला कांदा पोहे टाकायचे आहेत. तर बघू शकता तुम्ही, कांदा पोहे मी त्यामध्ये ना पहिले मीठ टाकून घेतलेलं आहे. पोहे थोडा वेळ भिजू दिले होते, चाळणीमध्ये भिजायला ठेवले होते. तर चला चाळणीमध्ये थोडे चाळून घेतले आणि लगेच भिजून घेतले बेसिंगवरती. तर चला इथं कोथिंबीर आणि इथं पोहे घेतले होते. तर चला मस्तपैकी पोहे भिजून झाले होते. बघू शकता तुम्ही मस्तपैकी फुललेले आहे. स्वच्छ धुवून नुसते एका ताटामध्ये ना चाळणीवरती तसे धुवून चाळणीवर ठेवलेले होते आणि खाली एक ताट ठेवलं होतं, जरी समजा पाणी असेल तर ताटामध्ये निथरून जातं. तर चला मस्तपैकी भिजून गेले. मग नंतर आपलं हे साहित्य तयार झालं होतं. मग याच्यामध्ये थोडंसं हळद मीठ टाकून घेतलेलं आहे. तर काही याच्यामध्ये माझ्याकडनं नव्हतं सांगण्यात आलं म्हणून परत सांगितलं. चला तर मीठ टाकलं मी यामध्ये. तर इतके छान कांदा पोहे होतात ना, हे खूप छान होतात, तुम्ही नक्की करून बघा. आणि साधा सोपा नाश्ता आहे, खूप म्हणजे इझिली होऊ शकतो. 10 मिनिटामध्ये कांदा पोहे असे तयार होऊ शकतात. तर चला त्यामध्ये ना थोडंसं मीठ कोथिंबीर टाकून घेतलेले आहे. आणि ना पोह्यामध्ये कोथिंबीर टाकायची, कच्ची कोथिंबीर टाकायची पोह्यामध्ये, म्हणजे खूप छान होते. आणि चला याला ना मिडियम गॅस करून ना पोह्याला छानपैकी हलवून घ्यायचं, म्हणजे आपले पोहे छानपैकी तयार होतात. बघू शकता तुम्ही मस्त आपले पोहे असे तयार झालेले आहे आणि अप्रतिम असा खमंग वास येत आहे. तर चला तुम्ही 4-5 वाजता किंवा सकाळचा नाश्ता हा खूप छान आहे, तर नक्की करून बघा आणि एकदम सोपा आहे. तर चला मी मस्तपैकी ताट सर्व करून घेतलेला आहे. तर यामध्ये आता ना इथं डिशमध्ये एका कोपऱ्याला मी पोहे टाकून घेणार आहे. तर इथं दही, कांदा वगैरे, लिंबू तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही घेऊ शकतात. आणि तोंडी लावायला पण मी मस्तपैकी कांदा वगैरे घेतलेला आहे आणि कांदा आणि काकडी पण घेतलेली आहे. तर चला यामध्ये आपण ना डिशमध्ये काढून घेणार आहे पोहे. तर मस्तपैकी पोहे खमंग झालेले आहेत. आणि आपण ना 2 मिनटासाठी पहिले 5 मिनटं पोहे भिजून ठेवायचे. म्हणजे कसं असतं, पोहे छानपैकी फुलतात, त्यामधलं पाणी सर्व निघून जातं. तर चला कसे वाटले आमचे कांदा पोहे कमेंट करून नक्की सांगा. तर बघू शकता तुम्ही इथं हे पोहे मस्त आणि त्यामध्ये ना शेंगदाणे टाकल्यामुळं खूप छान लागते. तर चला तुम्ही लिंबासोबतही कांदा पोहे खाऊ शकतात, जरी दही नसेल खायचं तुम्हाला तर.
तर चला, आमचे कांदा पोहे कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. तर चला परत भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय. तर कशी वाटती आपले कांद्या पोह्याची डिश? तर परतच लवकरच घेऊन येणार आहे काहीतरी. तर चला, मस्तपैकी असे कांदा पोहे तयार आहेत. चला बाय बाय.